तर मित्रांनो, माझी आई चालू करते आहे चूल पेटवायला. चूल याच्यासाठी पेटवावं लागणार, कारण का आमच्या आईचं बघा पेटवण्याची नवीन पद्धत. ओके, आता प्लास्टिकचा उपयोग कसा करायचा तर असा करायचा. तर ओके मित्रांनो, आम्ही आज प्लॅन केला आहे चुलीवरचं मटण. तर ही अशी आग पेटते आहे. तर आगीमध्ये आपण वाटपासाठी पहिला कांदा भाजून घेणार, नंतर खोबरं, सुकं खोबरं टाक, तर नको, तर ते वाटपासाठी बनवून घेणार. आणि त्यानंतर ते वाटप काढून ते पाट्यावर वाटलं जाणार. पाट्यावर वाटण्यासाठी हाय पाटा आत नाही, तो वाटा वाटणार आणि नंतर आपण जेवण बनवायला घेणार. ही अशी टोटली प्रोसेस आहे. थोडी आग पहिले पेटवून. ओके मित्रांनो, आता आपण कांदा भाजून घेतोय. ओके, दोन कांदे, वाटप जास्ती नाही करायचं, तर कांदा उमरावरती भाजून घ्यायचा असतो. जसं आपण वाटप भाजतो तसा कांदा भाजून घ्यायचा. मित्रांनो, आपण लसूण पण भिजत भाजायला घेतली आहे. ओके, पण भाजतोय भाजतोय. सगळ्याचा स्मोकी फ्लेवर येणार मटणाला. एकदम सुंदर मटण माझी आजी करायची आणि आजीचं सांगणं असायचं कधी वाटप जास्त टाकू नये, वाटपामुळे मटणाचा फ्लेवर निघून जातो. ओके, थोडंसं टाकावं पण ते असं टाकावं. आणि आपण त्याच्या पण कांदा टोमॅटो मिक्स करणार, आणि मॉडर्न टेक्निक आणि आपली रेग्युलर टेक्निक एक मिक्स करून आपण मटण बनवतो. अशा प्रकारे आपण घेतलंय. तर आईने लसूण सोलायला घेतली. कांदा सोलून हा पूर्ण बॉईल झालेला आहे. बघाल तर पूर्ण कांदा बॉईल आहे. ओके, त्याच्याबरोबर हे खोबरं पण हे करून घेतलंय. खोबरं एक बॉईल मीन्स भाजून घेतलेलं आहे.
हाड हाड. आता हिला हाकू नको तरी कसं? गेली गेली.
ओके मित्रांनो,
अरे.
ओके, तर आई खोबऱ्याचं वाटप करताना आणि तुम्हाला दाखवतो वाटप आहे. असं तोडून घ्यायचं प्रॉपरली पहिल्या अगोदर. ओके मित्रांनो, आता आपण टोप ठेवलेला आहे. टोप ठेवल्यानंतर आम्ही टोमॅटो घेतलेत, आम्ही कांदा घेतलाय आणि आम्ही खडा मसाला घेतलाय आणि थोडासा लाल मसाला घेणार. तेल टाकल्यानंतर
घालते मग.
लावूया. तर मित्रांनो, मी टाकतो आहे कांदा.
कांदा.
ओके, कांदा टाकलाय. कांद्याला हे करतोय. अण्णा आमचा फक्त आमच्या अण्णाच्या वाढदिवसासाठी सगळं चाललेलं आहे.
चाललेला आहे.
ओके, अण्णाला भरपूर आवडतं माझ्या हातचं मटण आहे, म्हणून अण्णाला आज स्पेशल दाखवायची रेसिपी होती. म्हणून अण्णाला बोलवलं.
शारदा, चिरत तांदूळ.
कांदा ब्राऊन करून घेतला, पूर्ण प्रॉपरली ब्राउनिश करतोय. कांदा पूर्ण ब्राऊन झाला पाहिजे तरच तो आपल्याला सुकं मटण करायचं, आपल्याला जे जास्ती नाही करायचं, सुकं मटण बनवायचं.
या टोपात होय.
त्यामुळे एवढ्या टोपामध्ये अर्धा किलो मटण होऊन जाईल, अर्धा पावणा किलो आहे. ओके मित्रांनो, ते असं ब्राउनिश झालेलं आहे आणि टोमॅटो पण शिजला आहे. त्यामध्ये फक्त थोडा आता आपण
मसाला
टमाटर ब्राऊन करून घे.
सुवानाचा मसाला टाकूया. ओके, मटन मसाला, सुवानाचा मटन मसाला टाकूया.
चिकन मसाला.
ओके, मटन मसाला ऑलरेडी आपण मॅरिनेट केलेलं आहे.
तुला तयार करून ठेवलं ना.
मटन मॅरिनेट करून ठेवलेलं आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही आहे.
मोठा शिजवून ठेवला.
शिजवून नाही, हळद मीठ मसाला लावून तरी मस्त चिकन काय फक्त.
नाही नाही नाही, शिजून नाही.
भाजशील तर सांभाळ, टमाटर खाल्लं.
तो मोठं घेतलं, लहान घेतलं.
तोच मोठो होय होतो, तो तो होय होतो तो.
त्या तुम्ही बघल्या बघल्या सांगायचं का प्रत्येक म्हणणार नाही तुका. आधीच्या समोर राहू नको.
अगं गोल गोल फिरता.
झोपायचं.
तर नॉर्मल चुलीवर असल्यानंतर ती पाठी राऊंडने काय वाफ नाही लागत, पण या चुलीला कसं हवा येते तसं ती आग फिरते इकडे तिकडे, त्यामुळे मला फिरावं लागतंय.
वापला तू फिरतो तशी वाट आज फिरता.
ओके, थोडासा
झाला, आता झाला, तुम्ही हो गया.
थोडंसं मसाला घातला ना भाऊ.
थोडासा मसाला टाकूया,
घरातला मसाला.
घरातला मसाला ना.
मालवणी मसाला. त्याच्याशिवाय
तिखट होणार बापू, तिखट होणार.
कोकणातील माणसाच्या जेवणाला चव नसते.
आपला टोप लहान होणार तुका.
मी मटणाला ऑलरेडी
आता वाटा बाहेर.
मॅरिनेट करून ठेवलं होतं. मसाला, हळद आणि जिंजर गार्लिक पेस्ट लावून ठेवली होती. आता हे मटण मी टाकतोय थोडंसं.
वाटता हो सांग.
आता सांगतो इथे सांगणार नाही काय वाटा बोलायचं
ओके मित्रांनो, मटण टाकलाय. तर मला ह्याला फिरवावं लागेल. तुम्ही आवाज बघू शकताय.
तुला खाली कर.
ओके, तर माझ्या हाताला सपोर्टला तर पकड आली आहे. आता हा सहसा मला वाटत नाही
असं का नको करू, असा उभ्या राहायचा
मला वाटत नाही की
काय आणलं चिकन की मटन?
मटण.
त्यात वेळ लागणार.
मटणाला
तो आता ह्याच्यात शिजवणार नाही हा.
गॅस.
गरम पाणी टाकायचं. कधीही मटणामध्ये थंड पाणी टाकू नये. तर झाकण घ्यावं लागेल,
आग गेली.
हा ती. हा,
आता शिजणार नाही.
आता
मग
तर आईचं अशा प्रकारे ते वाटप झालंय.
वाट बघतोय काका काय आता म्हणतो, आई काका कुठे गेलो?
ओके, आणि हे मटण इथे शिजत आहे.
अरे देवा.
संदीप काका आलाय, आमची घरची रिक्षा, कधी बोलवा कधी या, काका आपला रेडी असतो.
काका पण रेसिपी बघ.
अण्णा फुल मूड मध्ये आहे की मटण कधी बनता आहे.
कधी होता कधी मी खातय, कधी होता मी कधी खातय.
बरं.
तर हे मटण थोडंसं आपण स्टीम केलेलं आहे. ओके, याला जरा पलटून घेतोय. तर ह्याच्यामध्ये ह्याला शिजवण्यासाठी मला घालायचं आहे थोडंसं गरम पाणी, जे मी मगाशी वर ठेवलं होतं. ओके,
लिंबू.
ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत, ह्याच्यात टाकणार आहोत
ना पोचत ना
हा बाई ह तुझी वाहल्या पप्यानं.
वाटप जो आईने आपल्याला आता बनवला आहे.
नको या.
नको.
ओके, पाट्यावरचं थांब थांब थांब,
हो, टाकूया.
वाटप
वाटप
आधी शिजून दे मग वाटप टाक.
नाही नाही नाही.
शिजलं की.
ओके, मटण पूर्ण बॉईल झालं आहे, पूर्ण शिजलेलं आहे.
खाऊन झाला आता हुवा.
ओके, थोडंसं गरम पाणी टाकून घेऊया याच्यामध्ये.
ती सांगू पाय दुखती रे काय तुझे वाचून वाचून धुवत.
ते जिथपर्यंत अंगात मसल लागत नाही तिथपर्यंत मोठा असं वाटत नाही.
तुमच्या
मटणाच्या
हां, तर शिजायला देवा. शिजवून झाल्यानंतर त्याला थोडंसं नंतर शिजून शेवटचा फक्त 5 मिनिटं असताना मीठ टाकायचं आपल्याला, बाकी काय करायचं नाही.
एका फोडणी द्यायची होती का?
नाही टाकतो तुम्हाला नाही, आता काही नाही, याला फक्त शिजवत ठेवायचं.
हां, आता काय टाकायचं आहे?
10 मिनिटं शिजवून देत, शिजल्यानंतर डायरेक्ट ते बॉईल होऊन जाईल. त्यानंतर मग थोडंसं मीठ टाकायचं 5 मिनिटं अगोदर, बस खतम.
ए लावतो ना.
केला
हा.
मित्रांनो, आपण आता बनवतोय पायाचा रस्सा.
कमी टाक.
जिंजर गार्लिक पेस्ट टाकली, आम्ही टाकतोय लाल मसाला, थोडा जास्त करू मालवणी मसाला.
मालवणी मसाला ना.
याच्यावर टाकूया आपण आपले पाया.
धूर येतो.
अशी काय करूया,
पाणी केलं होतं त्याच्यावरती थोडं टाकून घेऊया.
जवळ घे, जवळ दाखव, दिसलं पाहिजे.
तर हे आपण मगाशी मटणाला झाकण मारून ठेवलं होतं, मटण झाकण करून घेऊया.
गेला. मित्रांनो, मगाशी मटण आपण हे करून घेतलं होतं ना, मटणाला प्रॉपरली पलटवून घेऊया. झाकून ठेवलं होतं. ओके, तर मटणाचा कलर बघू शकता तुम्ही. ओके, त्या कलर आलेल्या मटणाला आता फक्त थोडंसं पाणी टाकायचं.
पूर्वी कोकणात वाडीत वाद जायचं, आता काय जात नाही का?
कमी वाटते का
आणि बाबा कसं आहे?
बरं आहे, छान आहे.
मजा.
मटणाचा रसा.
मटणाचा रस्सा आहे, छान आहे.
मित्रांनो?
पायाचं.
हा मटणाच्या पायाचा रस्सा आहे मालवणीमध्ये. बॉईल होतो, अजून बॉईल व्हायला पाहिजे, अजून बॉईल होणं गरजेचं आहे. थोडंसं अजून 5 मिनिटं झाकण मारून. अशा प्रकारे मित्रांनो हे झालेलं आहे मटण सुका प्लस रसा होता केलेला ऑलरेडी, तो आहे भाकरी प्लस कांदा.
ते पण झालं. मोठा टोप दाखव.
ओके
मला जरासं द्या.
सरिता, तुझं मनोगत मटणाबद्दल.
छान झाल्या, मस्त शिजल्या.
मस्त शिल्लक आहे, सॉफ्ट आहे.
हम्म. हम्म.
अण्णाच्या बड्डेला तुझं काय सोय म्हणून मग
हा,
अण्णाचा बड्डे आहे,
अण्णाच्या बड्डेसाठी स्पेशली रेसिपी केलेली होती. अण्णांना चांगली वाटली, मस्त वाटली,
तुझा कसं झालं? पोट भरे.
आम्हाला पण मस्त वाटली. अण्णाच्या निमित्ताने आम्हाला पण भेटलेलं आहे, त्याबद्दल अण्णाचे खूप खूप आभार.
अरे पण माझ्या कपडे कुठे आहे रेसिपी? बर्थडे बर्थडे बॉय कुठे?
बड्डे पण आमच्या उघड्यात.
आमच्या बड्डे बॉय आम्ही संध्याकाळी कपडे घालणार.
पण राहायचं असं गावी आल्यानंतर गावी तसंच राहायचं असतं. तुम्ही आपल्या जमिनीशी टेकून जाणं गरजेचं आहे आणि अण्णा आमचा जमिनीशी टेकून झालेला असेल.
आता नको, आधी माझी भाकरी संपवतो.
अण्णाचे
सृष्टी, भाकरी घ्या.
भरपूर असे व्हिडिओ बघितला असेल तुम्ही याच्या अगोदर आणि इन फ्युचरमध्ये पण बघायला जात की अण्णाचे राहणीमान हे निसर्गाशी मिळतं जुळतं आहे.
तुम्ही भाकरी खाणार ना?
ओके, मग ते नदीतले मासे पकडणे असून देत की बाकी अजून घरात काही ॲक्टिव्हिटी असून देत, अण्णा जसा आहे तसाच राहावा.
छान.
अशा वेळी मित्रांनो, आजची रेसिपी कशी वाटली? सृष्टी,
छान आहे,
काय सांगशील पप्पांना?
खूप वेगळा टेस्ट आहे म्हणजे चिकनची. ही घरी खाते तशी नाही.
ओके, चांगली वाटली, मस्त. फीडबॅक काय असेल? मार्क्स द्यायचे असेल तर 10 आउट ऑफ
11.
अरे बापरे.